महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कीर्तनकार Sangrambapu Bhandare यांच्यावर काल हल्ला करण्यात आलाय. संगमनेर तालुक्यातल्या घुले गावात सुरू असणाऱ्या हरिणाम सप्ताहानिमित्त त्यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी बोलताना संग्रामबापू महाराज यांनी राजकीय टिप्पणी केली, ज्यामुळे काही उपस्थितांनी त्यांना शिवीगाळ करत त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. हल्ला करणारे सर्व आरोपी हे काँग्रेस नेते आणि तालुक्याचे माजी आमदार balasaheb thorat यांचे कार्यकर्ते असल्याचं सांगण्यात येत आहे. या हल्ल्यामुळे संगमनेर तालुक्याचं वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघालं असून महायुतीच्या नेत्यांनी थोरातांना टार्गेट केल्याचं दिसतंय. त्याच पार्श्वभूमीवर आपण हे सगळं प्रकरण जाणून घेणार आहोत आणि पाहणार आहोत की नेमकं कीर्तनकार संग्राम बापू काय म्हणाले होते, कीर्तनास्थळी नेमकं काय झालं आणि बाळासाहेब थोरातांकडून यावर काय प्रतिक्रिया देण्यात आली आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. सध्या संगमनेर तालुक्यातल्या विविध भागात हरिणाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. आमदार अमोल खताळ पाटलांकडून हे सप्ताहाचे कार्यक्रम यशस्वी पार पडावा यासाठी प्रयत्न घेतले जात आहेत. त्यातलाच एक सप्ताह हा घुलेवाडी गावात आहे. सतरा ऑगस्टच्या दिवशी इथे महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार संग्रामबापू भंडारे महाराज यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. सप्ताहाचा चौथा दिवस असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी सुद्धा होती. रात्री नऊच्या सुमारास कीर्तनाला सुरुवात झाली. त्याच दरम्यान कीर्तनकार संग्रामबापू यांनी राजकीय विधान केलं. ते म्हणाले की सगळं विखे पाटलांनी करावं असं नाहीये. त्यांनी हिंदुत्ववादी अमोल खताळांना आमदार केलं, पण आता हिंदुत्वामध्ये आपल्याला सुद्धा खारीचा वाटा द्यावा लागेल असं ते म्हणाले. त्यांच्या या विधानानंतर खाली बसलेल्या निलेश दगडू गायकवाड यांनी आक्षेप घेतला आणि कीर्तनात महाराजांकडे हात करून काही आक्षेपार्ह शब्द काढले. तो म्हणाला की तुम्ही सप्ताह कसा करता ते पाहतो. त्यानंतर त्याच्या मदतीला अनिल बबन राऊत, वैभव दगडू गायकवाड आणि तुळशीराम रामचंद्र दिघे हे सुद्धा आले. या सर्वांनी तिथे गोंधळ घातला आणि संग्राम बापू महाराजांच्या अंगावर धावून गेले होते. पण काही उपस्थितांनी त्यांना वेळ राहता पकडलं आणि तिथून काढून दिलं. हा प्रकार घडल्यानंतर कीर्तनाचे आयोजक स्वरूप गजानन राऊत यांनी संगमनेर शहर पोलीस स्थानकात तक्रार देखील केली, ज्या आधारावर संबंधित चार जणांसह आणखीन आठ ते दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात हल्लेखोर निलेश गायकवाड हा बाळासाहेब थोरातांचा स्वीय सहाय्यक असल्याची माहिती समोर आली आहे. तर अनिल बबन राऊत हा गावचा उपसरपंच असून तो सुद्धा बाळासाहेब थोरातांचा समर्थक आहे. तर गुन्हा दाखल करण्यात आलेले इतर जण सुद्धा थोरातांचेच कार्यकर्ते आहेत असा आरोप करण्यात आलाय. पण या घटनेमुळे संगमनेरसह महाराष्ट्राचं वातावरण पेटलंय. आमदार अमोल खताळ पाटलांनी बाळासाहेब थोरातांना टार्गेट केलंय. ते म्हणाले की चाळीस वर्षांपासून बिघडलेल्या संस्कृतीची आठ महिन्यात घडी बसायला सुरुवात झाली आहे. कीर्तन सुरू होण्याआधी यांनीच कार्यकर्त्यांना जायला लावलं. पराभव झाल्याने संगमनेर अशांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यातून स्वतःचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी धडपड सुरू आहे. अफजल खान आणि औरंगजेब यांच्यावर बोलताना तुमचे बगल बच्चे महाराजांवर धावून जात असतील तर ते कायद्याचं राज्य आहे. तुमच्या काळात पोलिसांवर हल्ले झाले होते, मात्र आमच्या काळात समाजकंटकांवर कारवाई होणार.
तुम्ही असा प्रयत्न करून पहा, तुमच्यावर देखील कायदेशीर कारवाईसाठी आग्रह करू, असा हल्लाबोल त्यांनी बाळासाहेब थोरात यांच्यावर केलाय. दुसऱ्या बाजूने बाळासाहेब थोरातांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे. थोरात म्हणाले की अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जे घडलं ते सर्व संगमनेरकरांनी समजून घेतलं पाहिजे. संगमनेर तालुका शांतता, बंधुभाव जपणारा आणि विकासासाठी सातत्याने कास धरणारा तालुका आहे. कीर्तन हे वारकरी संप्रदायाचे विचार मांडणारे व्यासपीठ आहे. इथे राजकारण नको. कथाकथित महाराजांनी तिथे राजकारणावर भाषण सुरू केलं, यामुळे नागरिकांनी थोडा विरोध केला. नागरिकांनी केलेला विरोध हा शांततेच्या मार्गाने, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका समोर आल्यात. यातून संपूर्ण तालुका वेठीस धरायचा आणि विकास रोखण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा दावा थोरातांनी केलाय. दरम्यान सप्ताहामध्ये झालेल्या या गोंधळाचे पडसाद आज महाराष्ट्रभर उमटताना दिसत आहेत. आज संगमनेर शहरातल्या विविध गावात बंद पाळण्यात आलाय. तसंच आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा सुद्धा काढण्यात आलाय. या व्यतिरिक्त जर पाहायचं झालं तर विविध हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून आणि कीर्तनकारांकडून या हल्ल्याचा निषेध करण्यात येतोय. पण आता आपण संग्रामबापू महाराज यांची पार्श्वभूमी पाहिली तर ते परखड हिंदुत्ववादी म्हणून मधल्या काळात समोर आलेत. आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी लव्ह जिहाद, लँड जिहाद सारखे मुद्दे उपस्थित केले. यापूर्वी त्यांनी काही वादग्रस्त विधानं केल्याचं सुद्धा समोर आलंय. दरम्यान यांच्यावर झालेल्या हल्ल्यामुळे हे पुन्हा एकदा चर्चेत आले. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय? कीर्तनकार संग्रामबापू महाराज यांनी केलेलं विधान बरोबर आहे का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.